हॅलो दादा.
हॅलो.
हं, बोला.
हा बोला ताई.
आम्ही येथून यवतमाळ जिल्ह्यावरून बोलत आहोत. आम्हाला एक अनुभव शेअर करायचा होता ताई.
हा सांगा ना ताई. नाव सांगायचंय?
अं, नाव आता राजूरकर शालू राज.
बरं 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 बरं. काय अनुभव आला ताई?
अं, नाही का माझी माळही फिरते ताई.
आ?
माळ फिरते आपण.
हो हो हो.
हां, मी जाऊन आता मी केंद्रात गेली होती.
हा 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 हा. अच्छा.
त्याला समस्या सांगली.
हा हा.
तर आणि तारक मंत्राचं तीर्थ करतो ते पण फिरते.
हा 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 हा.
आरती पण फिरते.
आरती पण?
हो.
व्हिडिओ काढलाय ताई?
हा
व्हिडिओ काढलाय का?
हो हो.
फोटो काढलेत का? व्हिडिओ काढलेत का?
नाही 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 ताई, मला काढता नाही येत तो व्हिडिओ बिडिओ.
कोणाला तरी करायला लावायचं ना ताई. बरं बरं बरं.
हं.
चालेल मी शेअर करते हा ताई.
आता मग अं, म्हणून का नाही मी आमच्या मनामध्ये कल्प आता आपल्या खेड्यागावात कसं राहते थोडंसं हे झालं आणि आमच्या घरामध्ये अं, नारळही फुटलं असं मी पूजेसाठी ठेवलं होतं.
हा मग संकट नारळावर गेलं ताई.
द हो, दत्त हे नाही का आपली अं, हे आप दसऱ्याची हे होती नवरात्र.
हम्म.
ते आमची घट मांडतो मी घरी एक दिवसाचा.
हम्म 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 हम्म.
तर ते मांडून मी ना दोन चार दिवस ठेवलं घरी.
हम्म हम्म हम्म.
आणि आमच्या इथे तर मोद्रीला आमचा मुलगा गेला होता.
हा हा हा.
आता मोद्री आहे ना आपली तुकडोजी महाराजाची.
हा हा.
आणि तिथं गेला ना, तिथं म्हणजे स स संध्याकाळी सात साडेसातच्या दरम्यान नारळ फुटलं तर मला आवाज आला घरात.
हा.
मी गेली पाहिले, मला काहीच नाही भेटलं त्याच्या नारळ.
हा.
मी सकाळीच नाही का दोन तीन वेळा हातात घेतलं तेव्हा काहीच नाही जाणवलं.
हा.
आणि दोन दिवसानं मग मी ते फुलं बाहेर केले ना, ते नारळ नाही का पाहिलं तर दोन दोन तळे जाऊन होते उभे.
हा. बघा.
हो.
ताई स्वामींनी संकट नारळावर घालवलं.
आता मी हो. आता मला काय बराबर लावता येत नाही मोबाईल, काय नाही.
बापरे.
आता मी याला म्हणतो मी म्हणतो खूप नशा घेते ताई.
हा.
आता दादाला फोन केला मागं.
नाही त्यांना ना सारखे सारखे मेसेज करा ताई. हा तरच सेवा मिळेल.
हा करत आहे तो.
होईल ताई हा. श्री स्वामी समर्थ ताई.
काय करत आहोत. आज आजची पूजा होती ना याची बताशाच्या गाठ्याची, ते आता मी ना करून पाहिली.
हम्म.
आता करतो मी जे लागलं ते करत आहोत ताई, पण माझं बाळ काही सुधरून नाही राहिलं.
होणार होणार ताई शंभर टक्के. आता तुम्ही बघतायत ना किती लोकांचे सुटले ते.
हां. हो हो. मी पागल पागल बनून आहो मी आता.
मग होणार ताई. <clears throat>
आमचे घर मालक आहे त्याच व्यसनात गेले. आता ह्याही मुलगा त्याच व्यसनात आहे. जमीन आहे, जुमला आहे, घर आहे, काय.
ताई हे याच्यात बोलू नका, हे सगळं त्याच्यात येईल हं.
हो. त्या हो.
हा चालेल का?